असं चेहऱ्याला बांधल्यामुळे सगळे लोक माझ्याकडेच बघत होती. tripod आणलेला आहे, तो tripod कसा आहे?
पण हातामध्ये ना आपल्याला ते शक्य नाही.
आज उठायला खूप उशीर झाला. उठल्या उठल्या चिमण्यांसाठी थोडेसे दाणे टाकले आणि माझ्या कामाला सुरुवात केली. नमस्कार मित्रांनो, नव्या खेवडीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गेले काही दिवसापासून आपण ब्लॉगिंग शूट करत आहोत, त्याच्यामध्ये खूप लोकांनी आपल्याला प्रतिसाद दिला. असाच प्रतिसाद शेवटपर्यंत राहू द्या. दिवसभरात जे आपण काय करणार आहोत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग.
आज जाताना हा माझ्यासोबत दादा होता, याच्यासोबत प्रवासाचा आनंद घेत आम्ही निघालो थेट अंबाजोगाईला. मला अंबाजोगाईत गेल्यानंतर एक कॉल आला आणि मग मी निघालो माझ्या साईटकडे. आणि असं इतकं ऊन पडलेलं होतं म्हणून मी असा गेटअप केला.
नाद करते का यायलाच
असं चेहऱ्याला बांधल्यामुळे सगळे लोक माझ्याकडेच बघत होती. आज अंबाजोगाईमध्ये खूप ऊन पडलं होतं आणि असं कडक उन्हाळा तुम्हाला पाहायला भेटेल की सगळीकडं उघडे पागडे डोंगर आणि गच्च भरलेले आंबे ह्या दिवसामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. ह्या झाडाखाली दोन आजोबा बसलेले आहेत. प्रवास करत पोहोचलो खेड्यामध्ये. खेड्यामध्ये पोहोचल्यानंतर मी घरी जाताना एक आईस्क्रीम घ्यावं म्हटलं, म्हणून अंबाजोगाईमधले एका दुकानामध्ये मी आईस्क्रीम घेतली आणि आईस्क्रीम घेऊन गावाकडे निघालो. गावाकडे जाताना हा गारेगारवाला दिसला. बघा ही मुलं कसे पळतायत गारेगारसाठी. आम्ही पण लहानपणी असंच पळायचो.
मित्रांनो, सगळं काम करून आपण आता घरी आलेलो आहोत आणि आपल्याला एक आपण tripod आणलेला आहे. तो tripod कसा आहे ते मी तुम्हाला त्याचा रिव्ह्यू देणार आहे. आणि चला तर मग तो tripod कसा आहे आणि त्याची कंपनी ते सांगणार नाही, पण tripod कसा आहे आणि कशासाठी आणला आहे ते तुम्हाला या व्हिडिओद्वारे पाहायला भेटेल.
तर मित्रांनो, आपण व्हिडिओसाठी हा tripod मागवला आहे, कारण की आपल्याला तो मोठा tripod आहे ते शक्य नाही जवळ ठेवणं, कारण की हे जे छोटा tripod आहे ते आपल्याला इथं ठेवून सुद्धा आपण व्हिडिओ बनवू शकतो ब्लॉगिंगसाठी. आणि जर बाहेर जरी असला तरी आपण हातामध्ये असा tripod घेऊन तो व्हिडिओ बनवतात. आणि त्यामुळं काय होतं की आपण tripod आहे ती असा घेऊन ब्लॉग शूट करू शकतो, पण हातामध्ये ना आपल्याला ते शक्य नाही असा उलटा मोबाईल पकडणं. त्यामुळे हा tripod मागवला आहे आणि हा tripod आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. कुठल्या कंपनीचा आहे ते कमेंट करून तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा की कुठल्या कंपनीचा आहे आपण, कारण ते ॲडव्हर्टाईजसाठी करत नाहीत. फक्त मी तुम्हाला tripod दाखवणार आहे की कसा आहे, कुठल्या कंपनीचा आहे ते दाखवणार नाही, कारण की आपल्याला ते ॲडव्हर्टाईज करायची नाही. ठीक आहे, तर हा tripod आहे, ते बॉक्स मी बाजूला ठेवतो. ठीक आहे, हा tripod आहे. ह्या ट्रायपॉडसोबत आपल्याला एक जे मोबाईल क्लिपर आहे त्याच्याबरोबर हा tripod आहे, त्याच्याबरोबर दुसरं काय आहे का, तर एक बटन आहे, की जेणेकरून आपल्याला रिमोटली फोटो किंवा व्हिडिओ शूट करण्यासाठी आहे. या बटनावरती तुम्ही बटन दाबलं तर व्हिडिओ स्टॉप होतो आणि डबल प्ले होतो. हे तुमचं एक फायदा आहे त्याचा. हे एक छोटंसं बटन आहे जे की ब्लूटूथद्वारे हँडल होतं. चालू केल्यानंतर अशी तुम्हाला लाईट लागलेली दिसेल. एक मिनिट, तर अशी लाईट लागते तुम्हाला आणि कनेक्ट झालं की ही लाईट बंद होते. ठीक आहे, अशी लाईट आहे.
आणि खूप मस्त आहे. आणि tripod तुम्ही पाहू शकता की हे जे tripod आहे ते असं फिक्सेबल आहे, तुम्ही पाहिजे तसं मोडपू शकता. आणि त्याबरोबर हे क्लिप आहे, ह्या क्लिपला हे जे लॉक आहे हे क्लिप तुम्ही अशी अटॅच करून असं आपण ब्लॉग शूट करू शकतो. ठीक आहे, हे ह्याच्यासाठी आपण tripod घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला टेबलवरती ठेवायचा असेल तरी पण तुम्ही असं टेबलवरती ठेवू शकता आणि याच्यावर कॅमेरा, मोबाईल ब्लॉगिंगसाठी तुम्ही ठेवू शकता. खूप इझी आहे. आणि याचबरोबर आपण बाहेर आउटडोअरला गेलो तर असं हे जे आहे ते होल्ड करून फोल्ड करून असं आपण ब्लॉग शूट करू शकतो. पाहिजे तेवढा तुमचा हात लांब जातो, हे याचा फायदा आहे, त्याच्यामुळे आपण हे मागवलेलं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.